Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. वाहन चालकांच्या बेफिकर व निष्काळजीपणामुळे सुपातील जात्यात येऊन भरडल्या जात असलेल्या निष्पाप नागरिकांचा नाहक बळी जाऊ लागलाय. सन दोन हजार चोवीस मध्ये एकोणीस अज्ञात वाहनांच्या धडकेत सतरा जणांचा अपघाती मृत्यू झालाय. उद्योग पंढरीचे नाक असलेल्या चाकण औद्योगिक वसाहतीतील महाळुंगे इंगळे तळवडे रस्त्यावर अवजड ट्रेलरला कारची जबरदस्त धडक बसल्याने झालेल्या भीषण अपघातात Mhalunge Ingale M I D C police ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र सुरेश गिरणार या पोलीस अधिकाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. एका तरुण कार्यक्षम अधिकाऱ्यांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे या भागातील नागरिकांची प्रचंड हळहळ व्यक्त केली जाते. अवजड वाहन चालकांना बेफिकीरपणा अनेकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरत असल्याची बाब समोर आली आहे. चाकण औद्योगिक वसाहतीतील तसेच चाकण तळेगाव, चाकण शिक्रापूर मार्ग, Pune नाशिक महामार्गावर अवजड वाहन चालकांच्या निष्काळजीपणामुळे सातत्याने विचित्र अपघात होत आहे. ही अवजड वाहने बेफिकीरने चालवणारे चालक अपघाताला कारणीभूत ठरताय. चाकण औद्योगिक वसाहतीतील कंपन्यांची मोठ्या प्रमाणात अवजड वाहने रस्त्याने ये जा करतात. अवजड वाहनाने धडक दिल्याने अनेक अपघात सहजपणे होत आहे. त्यात अनेकांचे जीव जात आहे, तर काही जण कायमचे जायबंदी होत आहे. अनेक जण नशेत असतात, त्यांची बाजू सोडून ते दुसऱ्या बाजूला विरुद्ध बाजूस असलेल्या मार्गिकेत येतात. त्यामुळे येणारी व जाणारी वाहने त्यांना धडकतात, त्यातून भीषण अपघात होता. जितेंद्र गिरणार या पोलीस अधिकाऱ्याचा अपघातही ट्रेलर त्याची बाजू सोडून विरुद्ध बाजूला असल्यामुळे झालाय. चाकण भागातील महामार्गावर वर्षभरात पन्नास अपघात अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे झाले. पोलीस दप्तरी मात्र अज्ञात वाहनाने धडक दिल्याने मृत्यू तसेच जखमी अशी नोंद होते. काही वाहने सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून सापडतात तर काही वाहने सापडत नाही, असे वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष कसबे व सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रशेखर चौरे यांनी सांगितलंय. अवजड वाहनांच्या वेगावर मर्यादा येणे अत्यंत गरजेचं आहे. हे वाहन चालक नशेत असतात, त्यामुळे अपघात होतात आणि फरारही होतात. चाकण महामार्गावर बऱ्याच वेळा अशा अवजड वाहनांच्या धडकेने अपघात होत आहे. अवजड वाहनांच्या वेगावर तसेच चालकांच्या नशेबाबत वाहतूक पोलिसांनी योग्य ती कारवाई केली पाहिजे, असं विशाल नाईकवाडी नगरसेवक यांनी म्हटलंय. अपघातानंतर वाहन चालक वाहनांसह पळून जातात, त्यांचा शोध लागत नाही. सीसीटीव्ही फुटेज तपासले तरी त्यांचा ठाव ठिकाणा मिळत नाही. अपघात झाल्यानंतर कोणी त्या वाहनाबाबत माहिती देण्यास पुढे येत नाही. त्यामुळे अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू व अज्ञात वाहनांच्या धडकेने जखमी अशीच नोंद पोलीस दप्तरी होते. सन दोन हजार तेवीस मध्ये एकोणावीस वाहनांच्या धडकेत एकोणावीस जणांचा मृत्यू झालाय, तर सन दोन हजार चोवीस मध्ये सतरा अज्ञात वाहनांच्या धडकेत सतरा जणांचा अपघाती मृत्यू झालाय. या वाहनांचा अद्याप तपास लागलेला नाहीये, त्यामुळे पोलीस दप्तरी अज्ञात वाहनाने धडक अशीच त्यांची नोंद आहे, असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक चाकण पोलीस ठाण्यातले प्रमोद वाघ यांनी म्हटलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.